आदिवासी धनगर साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्य आज आपण अंबेजोगाई या ठिकाणी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आपण या ठिकाणी विविध माध्यमांचे जे प्रतिनिधी आले, जे वर्तमानपत्राचे जे प्रतिनिधी आहेत, चॅनलचे जे प्रतिनिधी आहेत, यांचं सर्वांचं या ठिकाणी सुरुवातीला मी या ठिकाणी स्वागत करतोय. आदिवासी धनगर साहित्य संमेलन यावर्षी सोलापूर जवळील बेलाटी या ठिकाणी संत बाळूमामा यांचं फार मोठं मंदिर आहे, फार मोठा त्या ठिकाणी परिसर आहे. त्या परिसरामध्ये हे पाचवं साहित्य संमेलन होणार आहे. पहिलं साहित्य संमेलन हे सोलापूरमध्ये झालं होतं. दुसरं साहित्य संमेलन हे लातूरमध्ये झालं होतं, त्याचे स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णाराव पाटील होते. तिसरं साहित्य संमेलन म्हसवड या ठिकाणी झालं. त्या ठिक चौथं साहित्य संमेलन हे सांगोला या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पार पडलं व आताचं हे पाचवं साहित्य संमेलन आहे. साहित्य संमेलनाची पार्श्वभूमी या ठिकाणी थोडक्यात एक प्रवक्ता म्हणून विशद करत असताना या ठिकाणी जरी आपल्याला आदिवासी धनगर असा शब्द दिसत असला तरी हे फक्त आदिवासी धनगर समाजापुरतं मर्यादित नसून या संमिता संमेलनामध्येही वेगवेगळे परिसंवाद आहेत, वेगवेगळे विषय आहेत. मग त्यामध्ये महिलांचे विषय असतील, जे या समाजाची संस्कृती आहे, जो वारसा आहे, जी लोककला आहे, मग त्यामध्ये ओविकार असतील, आमचे गजेढोल असतील, विरकर म्हणून जो एक प्रकार आहे या ठिकाणचा उहापोह या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही नवीन साहित्यिक आहेत त्या साहित्यिकांना सर्वच व्यासपीठावर संधी मिळेल असं नाही आहे. त्यासाठी याही या माध्यमातून त्यांना संधी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. काही जे समाजामध्ये चांगले काम करणारे लोक असतात, मग ते अधिकारी असतील, प्रशासकीय असतील किंवा इतरही सामाजिक कार्यकर्ते असतील, यांनाही पुरस्काराच्या माध्यमातून या संमेलनामध्ये त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. हे संमेलन म्हणजे एक सर्वांगीण आणि सर्वांसाठी असं हे साहित्य संमेलन आहे. या ठिकाणी मी परिचय करून देत असताना या संमेलनाचे जे स्वागत अध्यक्ष आहेत ते बेलाटीचे आहेत, ते श्रीराम पाटील.
हे यावेळेसचे स्वागताध्यक्ष आहेत. यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या शेतामध्ये स्वखर्चाने त्या ठिकाणी बाळूमामाचं मंदिर या ठिकाणी त्यांनी उभा केलं आहे. खरं तर आपण हे साहित्य संमेलन कुठल्या तरी मोठ्या नाट्यगृहामध्ये, सभागृहामध्ये किंवा कुठल्या तरी मोठ्या ठिकाणी घेऊ शकलो असतो, परंतु त्या भागामध्ये एक आप या संमेलनाचा एक काहीतरी उद्देश असतो की आपण या ठिकाणीच का घ्यायचं, की त्या भागामध्ये त्या मंदिर परिसर जो आहे त्या परिसरामध्येही त्या ठिकाणचा विकसित झाला पाहिजे, तो भाग सर्वांना माहिती झाला पाहिजे, हा आमचा या ठिकाणचा उद्देश आहे. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी त्या त्या भौगोलिक परिस्थितीनुसार आपण हे घेत असतो. गेले म्हसवडला जे घेतलं ते तर फार दुर्गम भाग आहे म्हसवड म्हणजे, मग आपल्या इकडल्या लोकांनी तिकडं कसं जायचं, पण तिकडली भाषा वेगळी आहे, आपली थोडी भाषा बोली भाषा वेगळी आहे. मग मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, ह्या सगळ्या जी भाषा आहेत याची देवाणघेवाण आपल्याशी व्हावी, आपण त्यांच्यामध्ये समरस व्हावं आणि संबंध महाराष्ट्र एक आहे, आपण सर्व एक आहोत, हा एक आमचा यामुळे एक छोटासा उद्देश असतो. याचे संस्थापक अध्यक्ष हे डॉक्टर अभिमन्यू टकले आहेत. यांनी या संमेलनाची एका छोट्याशा रोपट्याची सुरुवात त्यांनी केली होती. त्यांनाही बराच संघर्ष यासाठी करावा लागला आणि बघता बघता याचं स्वरूप एक चांगल्या पद्धतीनं आज आलेलं आहे. चांगल्या पद्धतीनं होण्याचं कारण आहे की यामध्ये कुठेही कुणाविषयी आकश, दोष भावना किंवा एक एक तू मोठा साहित्यिक मी लहान असं काही न समजता आपण एक फक्त काहीतरी करत आहोत, कुणाला तरी संधी देत आहोत किंवा आपल्याला या माध्यमातून समाजासाठी काहीतरी करता येते म्हणून त्यांचा हा छोटासा प्रयत्न होता, म्हणून लोकांनी त्यांना भरभरून साथ या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी आपले पाहुणे तिसरे आहेत जे संभाजीराव सुळ आहेत. या संमेलनाचे ते या साहित्य परिषदेचे ते आजीवन एक उपाध्यक्ष आहेत. त्यांचंही सामाजिक कार्य फार मोठं आहे. राजकारणामध्ये त्याने विविध पदं भोगलेले आहेत. मग ते जिल्हा बँकेचे डायरेक्टर असतील, कारखान्याचे संचालक असतील, नगरपालिकेचे सदस्य असतील, मला वाटतं पुन्हा खरेदी विक्री संघाचे ते चेअरमन म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. हे राजकीय जरी आपण ह्या पा बाजूला सारलं पण त्यांचा जो समाजाविषयी दृष्टिकोन आहे सर्व समाजासाठी एक त्यांना आत्मीयता वाटते की आपण चला काहीतरी सर्वांसोबत राहिलं पाहिजे अशी त्यांची भावना आहे. ते या ठिकाणचे आपले पाहुणे आहेत. या ठिकाणचे डॉक्टर देवराव चामनर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते एक चांगले उत्कृष्ट गझलकार आपल्या भागामधले आहेत. डॉक्टर व्यंकटेश चामनर सर या ठिकाणी आहेत. त्यांचाही आपला सर्वांचा या ठिकाणी परिचय आहे. ते सामाजिक कार्यामध्ये बी असतात आणि राजकारणामध्ये बी आहेत. त्या ठिकाणी आमचे नामदेवजी गडदे या ठिकाणी आहेत. तेही त्यांचं ग्रामीण भागामध्ये चांगलं काम आहे. उज्ज्वल कुमार माने पत्रकार आहेत. त्यांनी लातूरमध्ये काही वर्ष पत्र लोकमतला काम केलं होतं. सध्या ते सोलापूर या ठिकाणी त्यांचं ज्येष्ठ पत्रकार म्हणून ते काम करतायत. आणि अमोल पांढरे हे आपलं या ठिकाणचं प्रसिद्धीचं काम तेही करत असतात. महेश तात्या चौरे तात्या हे तर आम्ही काय सोबतचे एक मित्रच आहेत एका कॉलेज महाविद्यालयीन जीवनापासून, परंतु न आत्ताच्या नंतरच्या काळामध्ये तात्यांनी या ठिकाणी एक साहित्यामध्ये यशवंतराव होळकर हा एक फार मोठा एक योद्धा आहे या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये होऊन गेलेला. त्या त्यांची जी रणनीती आहे, जे संरक्षण कसं असावं याचं तात्यांनी सखोल असं त्याच्यावर पी एच डी केले आहे. असे आपण या ठिकाणी सर्व या ठिकाणचे पदाधिकारी पाहुणे उपस्थित आहेत. पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी छोटंसं हा प्रस्ताविक मी या ठिकाणी थांबवतो. पुढील जे काही साहित्य संमेलनाची रूपरेषा आहे ते या ठिकाणी डॉक्टर अभिमन्यू टकले, संभाजीराव सुळ साहेब आणि बेलाटीचे पाटील श्रीराम पाटील हे आपल्याशी विशद करतील.
जवळ घ्या.
तर सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर अभिमन्यू टकले. तर ह्या साहित्य संमेलनाची स्थापना आम्ही दोन हजार आठ साली केली होती आणि हे साहित्य संमेलन घेणे, पहिलं साहित्य संमेलन घेण्यासाठी आम्हाला दोन हजार सतराची वेळ पाहावी लागली. म्हणजे आम्ही साहित्य संमेलन घ्यायचं ठरवलं की ते मध्येच कॅन्सल होत असे, म्हणजे एवढा प्रचंड विरोध व्हायचा. परंतु या सर्व संघर्षामधून आठ नऊ वर्षामध्ये आपल्या बऱ्याच लोकांनी, म्हणजे बरेच लोक सुशिक्षित झाले होते आणि त्यांना साहित्य संमेलनाबद्दल जागृती निर्माण झाली होती. मग त्याच्यावरती साहित्य संमेलनावरती पहिला लेख लिहिला होता व्यंकटेश चामनर यांनी त्यावेळेस, आणि त्यांनी सांगितलं होतं की बाबांनो, हा उपक्रम खूप चांगला आहे, तुम्ही याच्यामध्ये सहभाग घ्या. नंतर साहित्य संमेलनाचा लोगो आपले आत्ता सध्याचे डॉक्टर महेश चौरे अंबेजोगाईचे, त्यांनी तो त्यावेळेस तयार केला होता. नंतर ह्या अंबेजोगाईमधलीच एक कविता जाग धनगरा जाग ही एक कवाली आजही तुम्ही जर यूट्यूबवर पाहिली तर या डॉक्टर चामनर साहेबांची जी कविता आहे ती आजही त्याच्यावरती आहे आणि लोक आवर्जून त्यांचा कवी संमेलन असल्यानंतर म्हणजे आठवण करतात. तर अशा तऱ्हेने साहित्य संमेलनामध्ये आंबेजोगाईचं खूप मोठं योगदान आहे. नंतर आपले हे जे हजारे साहेब आहेत, हे हजारे साहेब हे प्रवक्ते आहेत चंद्रकांतजी हजारे, आणि त्यांनी जेव्हापासून साहित्य संमेलन सुरू झालेलं आहे तेव्हापासून साहित्य संमेलनाचा ते प्रचार आणि प्रसार करत असतात. आणि महाराष्ट्रभर हे साहित्य संमेलन आता सध्या खूप चांगल्या प्रकारे म्हणजे लोकांसाठी एक व्यासपीठ तयार झालेलं आहे. तर राज्यभरातून आणि देशभरातून जे काही साहित्यिक आहे ते आपल्याला संमेलनाला या येत असतात. आणि या संमेलनाचा एक ठराविक वर्गसुद्धा निर्माण झालेला आहे. आणि भविष्यामध्ये जवळजवळ हे पाचवं संमेलन असलं तरी आपली टोटल सतरा संमेलनं बुक आहेत भविष्यामध्ये. किती? सतरा. जेव्हा आम्ही पहिला प्रयत्न करत होतो त्यावेळेस अपयश येत होतं, पण हे दुसरं जे काय आमच्या साहित्य संमेलनाचा घोंगडा आहे ते यांनी खांद्यावर घेतलं सुळ साहेबांनी. मग त्यांनी सांगितलं तुम्ही हे तयार केलं, आम्ही त्याला घोड्यावर बसवलं, मग नंतर त्याच्या हातात म्हणे तलवार दिली. <laughs> तर अशा तऱ्हेने हा जो संमेलनाचा रोपटा आहे हे दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. परंतु आता हे चौरे साहेब खूप मोठे लेखक आहेत, हे डॉक्टर देवराव चामनर सर खूप मोठे कवी आहेत. तर ह्या लोकांना म्हणजे हे जे काही साहित्यिक आहेत, माने साहेब खूप मोठे लेखक आहेत, सहा सात पुस्तकं लिहिलेत त्यांनी. तर ह्या सर्व लेखकांनी, नंतर हे अमोल पांढरे सारखे, तुमच्यासारखे सगळे पत्रकार सुद्धा हे लेखकच असतात, तिथं दररोज लिहितात. त्याच्यामुळे ह्या सर्वांनी पुढं येऊन ही सगळी साहित्य संमेलनं घ्यावीत अशी माझी ह्या सगळ्यांना विनंती आहे. मी तर आहेच आहे, हो की नाही? तर तुम्ही स्वतःहून येणे, नियोजन करणे आणि संमेलनं घेणे हे साहित्यिकांचं काम आहे. तेवढं एक बाकी राहिलेलं आहे तेवढं व्हावं. बाकी तुम्हाला सगळा सपोर्ट तर मिळेलच राज्यभरामधून, कारण हे एक आता ट्रॅक तयार झालेला आहे, रस्ता तयार झालेला आहे आपल्यासाठी, आणि हे कधीही बंद पडणार नाही. तर साहित्य संमेलनाचं स्वरूप सगळीकडे जवळजवळ सारखंच असतं, परंतु आमचं वैशिष्ट्य असं होतं की आम्ही कधीही कोणाचं साहित्य संमेलन पाहिलं नव्हतं, पण आम्ही आमचे साहित्य संमेलनं घेतली. कुठल्याही प्रकारचं साहित्य संमेलन मीही कधी अटेंड केलं नव्हतं, पण मी एक कॉलेजला प्राचार्य होतो, मला शासकीय कार्यक्रम घ्यायची माहिती होती, सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायची माहिती होती, त्यानुसार आम्ही नियोजनं केली आणि यशस्वीरित्या झाली. आणि आपल्या दुसऱ्या साहित्य संमेलनाचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, आपली सर्व साहित्य संमेलनं लातूर आणि सोलापूर सोडलं तर खेडेगावामध्ये झाली.
क्या बात!
खेड्यात झाली साहित्य संमेलन. अहो, इथं शहरातली साहित्य संमेलनाच्या खुर्च्या टी व्हीवर रिकाम्या दाखवतात, पण आमची साहित्य संमेलन दणक्यात खेड्यापाड्यांनी झाली. हे आपल्या साहित्य संमेलनाचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे आणि याचं अनुकरण भविष्यामध्ये लोक करतील. कारण ही जी आता साहित्य संमेलन होते ना, शहरातून खेड्याकडे जाते, ही जी शासकीय व्यवस्था आहे ना, ती सुद्धा शहरातून खेड्याकडे जातील. ते म्हणतील आता शहरात कोणी येत नाही सभेला, आम्ही खेड्यातच सभा घेतो. तर अशा तऱ्हेने आपल्या साहित्य संमेलनाचं एक वेगळं मोजमाप तयार झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट असं म्हटलं जातं की खेड्यापाड्यांनी वाचक नसतात वगैरे, नंतर श्रोते नसतात, पण हे एकदम चुकीचं आहे. उलट माझं म्हणणं असं आहे की ह्या साहित्य संमेलनाची गरज ही ग्रामीण भागाला जास्त आहे, कारण शहरी भागामध्ये सुशिक्षितांचं प्रमाण जास्त असतं. परंतु ही जी काही वाचन संस्कृती आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जर कुठं जिवंत असेल तर ती खेड्यामध्ये सध्या. आणि शहरांमध्ये सध्या एक वेगळाच प्रकार पाहायला मिळतो, ते सगळे देवभोळे झालेत शहरातली लोक, पण खेड्यातली लोक संस्कृती जपत आहेत आणि वाचन संस्कृती बी जपत आहेत. तर अशा तऱ्हेने आपलं दोन दिवसाचं धमे धमाकेदार साहित्य संमेलन होणार आहे. आणि तीही जिथं गाव नाही, जिथं काहीच नाही अशा ठिकाणी फक्त एक मंदिर आहे आणि अशा ठिकाणी आपलं यावेळी साहित्य संमेलन होणार आहे. हे एक खूप मोठं वैशिष्ट्य आहे. तर जोपर्यंत श्रीराम पाटलासारखी माणसं आहेत, जोपर्यंत सुळ साहेबांसारखी माणसं आहेत, तोपर्यंत या साहित्य संमेलनाला काही कमी पडेल असं मला वाटत नाही. आणि आज मुंबई, ठाणे, कोकण, सांगली, पुन्हा नंतर यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, तर अशा विविध ठिकाणी संमेलनाची मागणी, म्हणजे राज्यभर मागणी सध्या संमेलनाची.
क्या बात!
परंतु आता सगळीकडेच आपण एकाच वर्षी घेऊ शकत नाही. या वर्षीचं संमेलन करमाळ्याला होतं, अमरावतीला होतं, पण आता आम्ही सांगितलं की साहेब म्हणले नाही, आपल्याला इथंच घ्यायचं बेलाटीमध्ये. म्हणलं ठीक आहे, बेलाटीमध्ये. तर अशा तऱ्हेने हे बेलाटीचं साहित्य संमेलन दोन दिवस होईल. त्याच्यामध्ये दिंडी असेल, सकाळी साडे साडेआठ ते साडे अकरापर्यंत दिंडी आहे. त्याच्यामध्ये यावर्षी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांचे गजनृत्य आहे त्याच्यामध्ये यावेळेस.
क्या बात!
आणि ते आम्ही म्हसवडला साहित्य संमेलन घेतलं होतं, त्यावेळेस ते प्रेरित झाले होते. ते म्हणले नाही, आम्हाला यावेळेस बी यायचं आहे. म्हणलं या.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पुन्हा नंतर आपलं नेहमीचं गजनृत्य असेल, पुन्हा नंतर आपलं ग्रामीण लेझिम असेल, ग्राजीम हा ग्रामीण हलके असतील, पुन्हा नंतर आपल्या ह्याच्यामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारेमध्ये आपल्या संस्कृतीमध्ये हे जागरण गोंधळ गोंधळी वगैरे असले आपल्या दिंडीमध्ये हे असतील, वेशभूषाधारी विद्यार्थी असतील. त्याच्यानंतर साडे अकरा वाजता त्या ठिकाणी आपण संमेलनाच्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आपला उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. उद्घाटनाचे अध्यक्ष आपलं साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आपले ॲडव्होकेट रामराव रुपनवर हे माजी आमदार आहेत काँग्रेसचे. ते एक चांगले लेखक आहेत, वक्ते आहेत आणि आपल्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक श्रीपाल सबनीस हे म्हणजे जे काय मराठी साहित्य संमेलन आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, त्याचे ते माजी अध्यक्ष आहेत आणि ते आपल्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक आहेत आणि प्रमुख पाहुणे आहेत सुशीलकुमार शिंदे साहेब. आणि त्या उद्घाटनामध्ये उद्घाटन सोहळा तीन तास चालेल. त्याच्यामध्ये पुस्तकांचं प्रकाशन होईल, मान्यवरांना पुरस्कार दिले जातील, आपल्या आरक्षणावरती आणि जे काही समाजाचे प्रश्न आहेत ते प्रश्न विविध जे काही वक्ते या ठिकाणी आपण बोलवलेले आहेत आणि हे सर्व वक्ते तुम्ही पाहिले असतील पत्रिका, आणि सर्व प्रकारच्या म्हणजे व्यक्तींना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि सर्व समाजातील व्यक्तींना बोलवलेलं आहे. आपलं साहित्य संमेलन जरी आदिवासी धनगर साहित्य संमेलन असलं तरी सर्व प्रकारच्या जाती जमातीच्या जे काही वक्ते आहेत, पुन्हा नंतर जे काही साहित्यिक आहेत ते सर्वांना आपण बोलवलेलं आहे आणि त्या ठिकाणी सर्वांना आपण व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहे. नंतर जे नवो नवोदित साहित्यिक आहेत त्या नवोदित साहित्यिकांना सुद्धा या ठिकाणी आपण म्हणजे व्यासपीठ दिलेलं आहे. नंतर उद्घाटनाचा समारंभ झाल्यानंतर परिसंवाद आहे आणि तो परिसंवाद झाला की सांस्कृतिक कार्यक्रम आहे. मग राज्यभरातील काही अशी निवडक आम्ही टीम बोलवलेली आहेत सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आणि तो कार्यक्रम साधारणतः तीन ते सहाच्या दरम्यान तीन तास सांस्कृतिक कार्यक्रम चालेल. सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर कवी संमेलन आहे. देश राज्यभरातून आम्ही एक पन्नास कवींना निमंत्रित केलेलं आहे आणि या कवी संमेलनाचे अध्यक्ष आहेत रविराज मेटकरी आणि याचे जे काही उद्घाटक आहेत ते उद्घा उद्घाटक आहेत राम मांडुरके साहेब आणि संयोजक आहेत श्री भरतकुमार मोरे, उपसंपादक दैनिक पुण्यनगरी. तर अशा तऱ्हेने हे कवी संमेलनाचा कार्यक्रम ही साधारणतः तीन तास चालेल. दुसऱ्या दिवशी दिवसभर परिसंवाद आहेत. दिवसभरामध्ये पाच परिसंवाद होतील आणि पाच परिसंवाद झाल्यानंतर समारोपाच्या सत्रापूर्वी जे काय राज्यभरातून त्या दिवशी साहित्यिक हजेरी लावणार आहेत त्या सर्व साहित्यिकांचा आम्ही सन्मान करणार आहोत, गौरव करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपलं समारोपाचं सत्र होईल. तर आम्ही ठरवलेलं आहे की आपल्या संमेलनामध्ये आलेला एकही साहित्यिक त्याचा गौरव न होता परत जाऊ नये, हे आम्ही यावर्षीपासून उपक्रम सुरू केलेला आहे. आणि सर्वांना त्या ठिकाणी आम्ही सहभागाचं प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, फेटा, ट्रॉफी हे सगळं देऊन त्यांचा गौरव करणार आहोत. तर अशा तऱ्हेने नंतर समारोप होईल. नंतर समारोपाचे अध्यक्ष आहेत सोलापूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू श्री बाबासाहेब बंडगर साहेब आणि उद्घाटक आहेत श्रीमंत कोकाटे. हे दोन्ही म्हणजे कोकाटे हे वक्ते बी आहेत, लेखक बी आहेत आणि संशोधक बी आहेत. आणि बाबासाहेब बंडगर हे तर कुलगुरू होते, त्याच्यामुळे ते विद्यापीठाचेच कुलगुरू असल्यामुळं त्यांच्या बी सात पी एच डी झालेल्या आहेत. म्हणजे त्यांनी खूप मोठं संशोधन केलेलं आहे वेगवेगळ्या विषयावरती आणि त्यांच्या हस्ते सन्मान व्हावा म्हणून अधिकारी लोकांनी आम्हाला सांगितलं की इथून पुढे आमचा जो काय सत्कार आणि सन्मान व्हावा तो आमच्यापेक्षा मोठा माणूस असला पाहिजे. मी त्यांना सांगितलं, साहित्य क्षेत्रातला प्रत्येक व्यक्ती हा मोठाच असतो, कुणी छोटा नसतो, कारण त्यांनी तळमळीने समाजासाठी काम केलेलं असतंय. त्याच्यामुळं ते म्हणले आम्हाला कुलगुरूच्या हस्ते आमचा सत्कार झाला पाहिजे. म्हणलं ठीक आहे, आम्ही कुलगुरू बोलू आणि डॉक्टर श्रीमंत कोकाटेही बोलू. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी समारोपाच्या कार्यक्रमामध्येही साहित्यिकांचा सन्मान सोहळा होईल, अधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा होईल आणि बक्षिसं दिली जातील. दोन दिवस दिंडीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ज्यांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, पुन्हा नंतर संयोजनची टीम आहे त्यांनी खूप कष्ट केलेलं असतं, मान्यवर असतात, ह्या सर्वांचा सन्मान गौरव केला जाईल. आणि अशा तऱ्हेने आपला दोन दिवसाचा भरगच्च कार्य कार्यक्रम असेल आणि आपल्या साहित्य संमेलनाचं सूप वेगवेगळ्या विषयावरती ठराव करून वाजलं जाईल. तर अशा तऱ्हेने माझी आपल्या सर्व पत्रकार बांधूंना आणि राज्यातील साहित्यिकांना आणि बौद्धिकांना विनंती आहे, या तुमच्यासाठी आम्ही व्यासपीठ निर्माण केलेलं आहे आणि सर्वांना, सर्व जाती धर्मांना आम्ही व्यासपीठ देण्याचा प्रयत्न करत आहोत. तेरा कोटी जनता आहे, परंतु त्याच्यामध्ये साहित्यिक बी आहेत आणि आपल्यासारख्या समाजाचा जो काय इतिहास आहे तो कुणीही आज बाहेर काढत नाही. आणि लोकशाहीमध्ये कसं असतंय, लोकशाही म्हणजे कसं आहे, ती बाळ रडल्याशिवाय आई पाजत नाही. नंतर काय काय आई एवढी कठोर असते, ती बाळ मेलं तरी त्याला पाजत नाही, अशी आपली अवस्था झाली सध्या. त्याच्यामुळं आपण एक टाकून दिलेलं बाळ आहे, त्याच्यामुळं मोठं हे आपल्याला स्वतःलाच व्हावं लागेल. आणि त्याच्यामुळं आम्ही हे स्वतः स्टेज तयार केलं आहे. आणि मग आमच्या सुळसाहेबांच्या म्हणण्यानुसार अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाण्याचा जो काही मार्ग आहे, अंधारातून उजेडाकडे जो काही जाण्याचा मार्ग आहे, तो म्हणजे हे आपल्या साहित्य संमेलनाचं व्यासपीठ. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि आपण ही जी काही आपलं साहित्य संमेलन आहे मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवावं, लोकांपर्यंत जावं, ही अशी आमची इच्छा आहे. आणि आमची इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. या ठिकाणी तुम्ही आले आणि.